नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, नवरात्रीचे शुभ दिवस चालू आहेत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांनाच निर्माण करणारी आदिमाया शक्ती म्हणजेच आई तुळजाभवानी माता, अखंड महाराष्ट्राची कुलमाता, छत्रपती शिवरायांची कुलमाता. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदर अशी कथा आपण पाहणार आहोत की देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. बघा, देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असं एक अतूट नातं असतं. तर बघा, याच पद्धतीने या ठिकाणी घटना घडलेली खरी आहे आणि तुळजाभवानीचं माहेर कोणतं, सुंदर अशी कथा आहे आणि याच्यामध्ये आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका, पण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर बघा, तुळजाभवानी माता ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्री रामचंद्रांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात श्री छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वादरूपी ठरलेली आहे. म्हणजेच आदिमाया अखंड सृष्टी निर्माण करणारी ही आदिमाया आहे. ध्यान देऊन आपण ऐका, रूप अनेक आहेत परंतु ही आदिमायाच आहे. जर भगवान श्रीकृष्ण यांना जन्म देणारी देवकी माता, परंतु पालनपोषण करणारी यशोदी माता. जेवढं प्रेम देवकी मातेचं होतं अगदी तेवढंच प्रेम यशोदा मातेचं होतं. तर अशीच घटना अहमदनगर या ठिकाणी घडलेली आहे. अहमदनगर येथील तेली कुटुंब आणि या तेली कुटुंबामध्ये घडलेली घटना आहे. तर व्हिडिओ ऐकल्यानंतर आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की करा. तर बघा, निजाम राज्य होतं आणि या निजामांच्या राज्यात बुरांशा नावाचा एक सरदार या ठिकाणी राज्य करत होता. जहागिरी अहमदनगरची होती. त्याचा हा जो सरदार होता ना, अतिशय वाईट वृत्तीचा होता. त्याची वासना फार वाईट होती, हैवान होता तो. आणि त्याच गावामध्ये त्याने अनेक अत्याचार चालवले होते. त्या गावामध्ये जर कोणाचं लग्न झालं ना, तर त्या गावामध्ये येणारी नववधू, या नववधूचा भोग तो या महापापी राक्षस घेत होता. त्याच्या घरी तिला जायला लागायचं. त्याच्या पापाचा घडा तर भरत आला होता. त्याला शिक्षा मिळावी अशी तिथल्या रयतेची इच्छा होती. आणि या बुरान शहरामध्ये आई तुळजाभवानीचा एक भक्त राहत होता. त्याचं नाव होतं जानकोजी देवकर. तेली समाजाचा होता. आई तुळजाभवानीची भक्ती दररोज नामस्मरण तसेच प्रत्येक क्षणी मातेचं नाव त्याच्या तोंडी असायचं.
आईला हाक मारायचा. आई तुळजाभवानी त्याला स्वप्नामध्ये दृष्टांत देत होती. जानकोजीच्या मनामध्ये नेहमी विचार यायचे की हा दुष्ट पापी, हा बुरानशाह, याला देवी माझी नक्की शिक्षा करणार. तर बघा, जशी पंढरपूरची वारी असते महिन्याची, एकादशीचे वारकरी करतात ना, अगदी तशी जानकोजी देवकर तुळजापूरला जायचे. आई तुळजाभवानीच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हायचे आणि परत माघारी यायचे. प्रत्येक वारी महिन्याची चालू होती. आणि असंच एक दिवस जानकोजी देवकर तुळजापूरला गेले आणि मातेच्या पायाचे नतमस्तक झाले आणि त्या मातेला सांगितलं, आई, अखंड सृष्टीची मालकीण आहेस तू, महिषासुराला मारणारी तू आहेस, महिषासूर मर्दिनी म्हटलं जातं, अनुभूतीच्या रक्षणासाठी धावून तू आलीस माता. माझ्या गावामध्ये अन्याय अत्याचार करणारा हा बुरांशा राक्षस, याचा बंदोबस्त कर माता, तू आई बहिणीची इज्जत वाचव. आणि हे जानकूचे शब्द मातेच्या कानावरती पडले. या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. पहा, जानकोजी देवकर मातेच्या पायावरती नतमस्तक होते आणि त्याच ठिकाणी एक फूल कौल म्हणून जानकूच्या समोर पडलं. साक्षात्कार झाला आणि त्या ठिकाणी मातेच्या पाया पडून जानकोजी आपल्या गावाला निघून आले, अहमदनगरला आणि म्हणजेच बर बुऱ्हाणपूरला. त्यावेळी अहमदनगरचं नाव होते, आता अहिल्यानगर असं ठेवण्यात आलं आहे. घरी आले, जेवण केलं आणि झोपले. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तेली समाज म्हणजे तेलाचा घाणा, आणि त्याच ठिकाणी सुंदर अशी बारा वर्षाची कन्या त्या ठिकाणी आली. अतिशय सुंदर कन्या दिसल्याबरोबर सूर्याप्रमाणे प्रकाश पडला, अलौकिक तेज पडलं आणि सुंदर अशी कन्या जानकोजींना म्हणाली, बाबा, मी तुमची मुलगी आहे. जानकोजींना वाटलं मला तर मुलगी नाही, ही मुलगी मला म्हणते, परंतु ही अलौकिक लीला आहे, आई तुळजाभवानीची असेल. आणि म्हणून जानकोजी त्या ठिकाणी गप्प बसले आणि त्या सुंदर अशा मुलीला जानकोजी आपल्या घरी घेऊन गेले. घरातल्या कुटुंबाला सगळं सांगितलं, आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे तिची जपणूक केली. जानकोजींनी तिचं पालनपोषण केलं, कुटुंबातली माझीच मुलगी म्हणून तिचं पालनपोषण सुरू केलं. तर या ठिकाणी दिवसामागून दिवस जात होते. सुंदर अशी कन्या मोठी झाली, परंतु गावामध्ये चर्चा झाली, जानकोजीच्या घरी असणारी मुलगी अतिशय सुंदर आहे. आणि ही जी बातमी आहे ना, अगदी वाऱ्यासारखी पसरली आणि जो हैवान आहे बुरानशाह, या बुरानशाहच्या कानावरती पडली. त्यांनी तात्काळ आदेश दिला की जानकोजी देवकरांच्या घरची सुंदर अशी मुलगी, तिला पालखीत बसवून माझ्या घरी आणा. त्या बुरानशाहचे लोक पालखी घेऊन जानकोजीच्या घरी गेले.
जानकोजी घाबरले होते आणि त्या ठिकाणची आजूबाजूची लोक भयभीत झालेली होती. परंतु ही सुंदर अशी कन्या बारा वर्षाची घाबरली नाही. ती आदिमाई अखंड सृष्टीची मालकीण आहे, ती कशी घाबरणार? आणि या राक्षसाचा नायनाट करण्यासाठी, याचा वध करण्यासाठी, याला शासन देण्यासाठी माता त्या ठिकाणी आलेली होती. ती सुंदर अशी मुलगी पालखीमध्ये बसली आणि पालखी बरोबर आलेल्या लोकांनी कोणालाही बरोबर येऊन दिलं नाही. जानकोजी घाबरले आणि आई तुळजाभवानीचं नामस्मरण घरात बसून करायला सुरुवात केली. बघा, नामस्मरण करत असताना आता आईच बघून घेईल काय आहे ते. माझ्या मुलीचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी ही आईची आहे. नामस्मरण इकडे चालू झालं. सुंदर अशी कन्या या बुरांशा वाड्यात येऊन पोचली. पालखीवर आलेले लोक बाहेर गेले आणि या बुरांशाच्या महालाचा दरवाजा लागला गेला आणि या महापापी हैवानानं हात धरला, तिला स्पर्श केला. क्षणाचा विलंब न होता बांधवांनो, स्पर्श केल्यानंतर अष्टभुजा असं हे रूप, सिंहावर बसलेली माता त्या ठिकाणी प्रगट झाली. हे रूप पाहताच त्या बुरांशाचे डोळे झाकले. असं हे तेजस्वी रूप पाहिलं आणि मातेनं पटकन अशी लात मारली. या बुरांशाला एका लाथेत खाली पाडलं. या महापापी राक्षसाला आणि बुरांशाला त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या बापाचा घडा भरलाय, तुझा शेवट हा होणार हे निश्चित आहे. तुझं या ठिकाणचं राज्य जाईल, बुरान शहर नष्ट होईल. बुरानशहा त्या ठिकाणी देवीची माफी मागू लागला, परंतु देवीने लात मारून त्याला पाडलं होतं आणि त्या ठिकाणी याने डोळे झाकले, माफी मागितली, गडगडला तो. परंतु मातेने त्या ठिकाणी त्याला शाप दिला आणि माता आपल्या मूळ रूपात सुंदर अशी जी कन्या होती त्या कन्येच्या रूपात आली आणि परत आपल्या घरी निघून गेली. म्हणजेच जानकोजी देवकरांच्या इकडे जानकोजी देवकर यांचे तुळजाभवानीची भक्ती करत होते, म्हणजे नामस्मरण चालू होतं. आणि आपल्या कन्येला सुरक्षित पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आजूबाजूची गावातील लोक म्हणू लागली की बुरानशहाकडे गेलेली मुलगी परत येत नाही, परंतु ही मुलगी कशी आली? हा काहीतरी दिव्य चमत्कार दिसतो. आणि या मुलीला देवी म्हणून लोकांनी स्वीकारलं आणि त्या ठिकाणी हजारो लोक जानकोजी देवकर यांच्या घरी या मुलीच्या पाया पडायला येऊ लागले. तो दिवस निघून गेला, परंतु या ठिकाणी देवीला आता काळजी पडली की आता माझं काम या ठिकाणी झालं, मला आता तुळजापूरला जायला पाहिजे. परंतु या ठिकाणी जानकोजींना माहिती नव्हतं की ही साक्षात तुळजाभवानी माता आहे. बघा, मुलगी म्हणून तिचा सांभाळ करत होते आणि त्याच दुसऱ्या दिवशी कन्येने सांगितलं की बाबा, तुम्ही आई तुळजाभवानीची फार भक्ती करता, वारी करता आणि या वेळेला वारीला मला तुमच्याबरोबर यायचे.
हट्ट धरल्यावरती जानकोजींनी सांगितलं, चल तुला यायचंय तर. आणि त्या ठिकाणी अहमदनगरहून जानकोजी देवकर आणि बारा वर्षांची सुंदर कन्या चालत निघाले. चालता चालता आष्टी नावाचं गाव आहे. अंधार पडला म्हणून त्या ठिकाणी मुक्काम करायचा. दोघंही त्या ठिकाणी थांबले आणि त्याच रात्री सुंदर असं एक स्वप्न पडलं जानकोजींना. आणि या स्वप्नामध्ये अष्टभुजा सिंहावर बसलेली महिषासूर मर्दिनीचं दर्शन त्या ठिकाणी जानकोजींना झालं. जानकोजी नतमस्तक झाले, जागे झाले आणि पाहिलं साक्षात आदिमाया त्या ठिकाणी आई तुळजाभवानी रडू लागली. देवीने सांगितलं, मला जायला पाहिजे. देवीने त्या ठिकाणी दर्शन देऊन गुप्त झाली. परंतु जानकोजी देवकरांना प्रश्न पडला की आता मी माघारी जाऊन करू तरी काय आणि घरच्यांना सांगू काय की माझी मुलगी गेली कुठे? तर जानकोजी देवकर तुळजापूरला पोहोचले. तुळजापूरला पोहोचल्यानंतर भारती बुवांचा जो मठ आहे मंदिरापासून अगदी जवळ, की ज्या ठिकाणी जगदंबा साक्षात तेथे सारेपाठ खेळत होती, त्या ठिकाणी मठाच्या जवळ एक विहीर आहे. जानकोजींना वाटलं आता जिवंत राहून तरी करायचं काय, माझी मुलगी परत गेली. त्यांना ते दुःख सहन होत नव्हतं, कारण सवय दररोजची लागली होती. आपल्या मुलीवर अफाट प्रेम केलं आणि त्या विहिरीमध्ये आत्महत्या करण्याचा विचार जानकोजींच्या मनामध्ये आला. विहिरीच्या बांधावरती ते उभे राहिले आणि उडी मारणार. विहिरीच्या बांधकामावर ते उभे राहिले आणि उडी मारणार तोच आदिमाया शक्ती आई तुळजाभवानी मातेने साक्षात हात येऊन धरला. जानकोजींना सांगितलं, जानकोजी तू माझा भक्त आहेस, तुझी इच्छा मी पूर्ण केली. अरे तुझ्या घरी येऊन मी काम केलं, गावातल्या लोकांना भयमुक्त केलं, तू असा का करतोस? अरे जानकोजी, तुझ्या पिढ्यान पिढ्यांचा मी उद्धार करीन, परंतु असं काम तू करू नकोस, तू आत्महत्या करू नकोस. आणि त्या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेने वचन दिलं. जानकोजीला सांगितलं की ज्या पलंगावरती मी निद्रा करते, निद्रा घेते, तो पलंग बनवण्याचं काम हे तुझं आजपासून. ज्या पालखीमध्ये मी विराजमान असते ती पालखी बनवण्याचं काम तुझे आजपासून. चंद्र आणि सूर्य असेपर्यंत पिढ्यान पिढ्या हे काम मातेने जानकोजीच्या कुटुंबाला दिले. आजही जो पलंग बनवला जातो तो अहमदनगरवरून येतो. बघा, जानकोजीच्या कुटुंबाकडून म्हणजे त्यांच्या वंशजाकडून पलंग आणि पालखी आजही ती परंपरा चाललेली आहे. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी ही परंपरा आजही आपण ऐकली असेल. बघा ग्रंथामध्ये की संत एकनाथांच्या घरी पंढरीच्या पांडुरंगाने पाणी भरलं होतं. बघा, एवढी अफाट भक्ती होती त्यांची. तसेच या ठिकाणी घडलेली घटना तशीच आहे की जानकोजी देवकरांच्या घरी ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली ती माता, ती आदिमाया त्या ठिकाणी राहिली एक मुलगी बनून.
ही कथा सत्य आहे. म्हणून जर आपण भक्ती केली, देव किंवा देवता असो, जर भक्ती केली ना तर देव आपल्या घरी यायला तयार असतो कुठेही आणि प्रत्येक संकटाची मदत आपल्याला होते. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेचं आई जगदंबेचं माहेर म्हणजेच अहमदनगर असंही म्हटलं जातं. तर सुंदर अशी कथा आपल्याला जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जीवनामध्ये एकदा तरी आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला आपण नक्की जा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो.